हुपरी शहरामध्ये पुन्हा निनावी पत्राने खळबळ, प्रशासनाची धावपळ. हुपरीचे माजी सरपंच व भाजपचे विद्यमान शहराध्यक्ष सुभाष कागले यांच्यावर या निनावी पत्राद्वारे अत्यंत गंभीर आरोप करण्यात आले आहेत. हे पत्र जिल्हाधिकारी, पोलीस स्टेशन ते मुख्याधिकारी, पत्रकार दंडाधिकारी यांच्या कार्यालयापर्यंत पोहोचले आहे. यामध्ये हुपरी नगर परिषद क्षेत्रातील बांधकामधारकांकडून खंडणी वसूल करत असल्याचे उल्लेख करत काही लोक विनापरवाना बांधकाम करत असून त्यांच्या या अडचणीचा गैरफायदा घेऊन माजी सरपंच सुभाष कागले हे नगरपरिषद अधिकाऱ्यांवर दबाव आणून बांधकामाबाबत कारवाई करायला लावतात. त्यानंतर ते स्वतः बांधकामधारकांकडे तक्रार मिटवतो असे सांगून पैशाची मागणी करतात. असे अनेक प्रकार सर्रास होऊ लागले असून सुभाष कागले यांनी हा खंडणीचा व्यवसाय सुरू केलाय की का, असे या पत्रात नमूद करण्यात आले आहे. स्थानिक नगरपरिषदेच्या कर्मचाऱ्यांना देखील समावेशनाकरिता पैशाची मागणी करत असल्याबाबतच्या तक्रारीही करण्यात आल्या आहेत. अनेक वेळा तक्रारी अर्ज देऊनही सुभाषराव कागले यांच्यावर कोणताही कारवाई झाली नाही, कारण त्यांच्यावर भाजपच्या काही वरिष्ठ मंडळींचा हात असल्याने त्यांना राष्ट्रवादी काँग्रेसमधून भाजपमध्ये प्रवेश करत स्वीकृत नगरसेवक करून विद्यमान भाजपचे शहराध्यक्ष पद बहाल करण्यात आले होते. त्यामुळे काही जुने भाजपचे पदाधिकारीही नाराज होते. त्यामुळे गावकऱ्यांमध्ये या विषयी पदाचा गैरवापर करत असल्याची चर्चा दबक्या आवाजात सुरू आहे. तत्कालीन ग्रामपंचायत कालावधीमधील बोगस परवाने देणे तसेच ग्रामपंचायत बोगस करार करून अतिक्रमण करून गाळे टाकणे अशा गोष्टींमुळे सुभाषराव कागले यांना 3/1/2022 रोजी असेच निनामी पत्र आले होते. आत्ताच्या पत्रामध्ये 16/8/2024 रोजी आत्मदहन करणार असल्याचा उल्लेख आहे. तरी खरंच त्रासदायक व्यक्ती आत्मदहन करणार का पुन्हा या निनामी पत्राच्या नुसता वावड्या अफवा उठवणार, यावर गावातील लोकांच्या मध्ये दबक्या आवाजात चर्चा सुरू असून खरंच यामध्ये सत्यता असेल तर ती व्यक्ती समोर येऊन कारवाई करा म्हणून समोर का येत नाही का, या पत्रामागे काहीतरी राजकीय काळेभोरे आहे असे काही जाणकारांचं म्हणणं आहे. प्रतिनिधी शहाबुद्दीन गडूभाई. ग्रामदेवताचे मुख्य संपादक श्री सखाराम जाधव सर. पहा प्रहार न्यूजचे श्री नागराज हजारे, प्रीतीताई कोळी मॅडम.